नमस्कार, मी पूजा शिळीमकर, न्यूज माझा महाराष्ट्रमध्ये तुमचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
जालना येथील प्रसिद्ध सिने अभिनेत्री कांचन शिरभे यांची महाराष्ट्र सेना चित्रपट आघाडीच्या महिला मराठवाडा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली असून कांचन शिरभे यांना नियुक्तीचे पत्र संस्थापक अध्यक्ष लोकनेते राजूभाऊ साबळे यांच्या शुभहस्ते देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश थिट्टे, प्रदेश महासचिव प्रदीप इंगोळे, चित्रपट आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव तथा चित्रपट दिग्दर्शक गोरख भारसाखळे, नृत्य विभागाचे प्रदेश अध्यक्ष टी श्याम सुंदर, प्रदेश कार्याध्यक्ष राहुल गाडेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
न्यूज माझा महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.